आणि त्याच्यातून पुन्हा धनंजय मुंडेचा आमदारकीचा राजीनामा आहे. म्हणजे धनंजय मुंडे हा इथं राजकारणातच नको आहे यांना, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे.
यामध्ये सीबीआय चौकशी का करू नये? काय अडचण आहे त्यांना सीबीआय चौकशी करायला? पहिल्यांदा ब्रेन मॅपिंग साहेब म्हणले माझी करा, जरांगेची करा. तर ब्रेन मॅपिंग मग साहेबांची बी करा, जरांगेची बी करा, आणि जे आरोपी पकडले त्यांची बी करा ना. उद्या ना दूध का दूध पाणी का पाणी उद्या ना, जे आहे ते सामान्य माणसांना बी कळेल ना.
नेते नव्हते का? धनंजय मुंडे साहेबांनी सोळा मंत्र्याचे घोटाळे काढले, त्यावेळेस धनंजय मुंडेला कुणी टार्गेट केलं नाही. धनंजय मुंडेने हजारो बहिणींचे लग्न लावले, त्यावेळेस धनंजय मुंडेला कुणी टार्गेट केलं नाही. कोविड काळामध्ये हजारो भावा बहिणीचे जीव वाचवले, त्यावेळेस कुणी टार्गेट केलं नाही. मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा देणारा एकमेव नेतृत्व आहे धनंजय मुंडे, तर तेव्हा कुणी टार्गेट केलं नाही. आजच का टार्गेट केलं जातं आहे? कधी त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर, कधी त्यांच्या कुटुंबावर, कधी त्यांच्या कार्यकर्त्यांवर, कधी त्यांच्या पक्षावर, त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर हे वारंवार हल्ले करून त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न चालू आहे.
मंडळी नमस्कार, कव्हरेज डॉट कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मागील दोन चार दिवसापूर्वी मनोज जरांगे यांनी एक आरोप केला की धनंजय मुंडे यांनी माझी सुपारी दिली आहे आणि माझा जो खुनाचा कट रचला गेला आहे त्यामागे धनंजय मुंडे आहेत, त्यामध्ये अमोल खुने, त्याचबरोबर कांचन नावाचा व्यक्ती देखील असल्याचं सांगितलं जातं आहे. यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांचा, माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा ठिकठिकाणी दुग्धाभिषेक देखील केला. मी आता परळीमध्ये आहे, धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्याशी मी संवाद साधणार आहेत. माझ्यासोबत आता धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते आहेत. मनोज जरांगे यांनी जो आरोप केला आहे त्याबद्दल एक कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
सबंध महाराष्ट्रामध्ये गेली काही वर्ष सतत धनंजय मुंडे नावाचा जप चालू आहे. या ठिकाणी काही लोकशाहीची काही भाषा करायची आणि झुंडशाहीच्या माध्यमातून धनंजय मुंडे सतत बदनाम करायचे, हे सर्रास गेली पाच वर्ष झालं चालू आहे. मध्यंतरी साहेबांना कृषीमंत्री पद दिलं, ते कृषीमंत्री पदाचा राजीनामा काढेपर्यंत एवढा गदारोळ केला की कुणी येईल राजीनामा मागायला, कुणी येईल राजीनामा मागायला, अशा पद्धतीनं धनंजय मुंडे टार्गेट केल्या जात आहे. आणि राजीनामा घेईपर्यंत टार्गेट केलं, त्यानंतर पुन्हा थंड झालं वातावरण, पुन्हा आता नव्यानं एक वाद निर्माण केला आणि त्याच्यातून पुन्हा धनंजय मुंडेचा आमदारकीचा राजीनामा आहे. म्हणजे धनंजय मुंडे हा इथं राजकारणातच नको आहे यांना, अशा पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे. या ठिकाणी एखादी गोष्ट जर आपण शंभर वेळा सांगितली तर बऱ्याच लोकांना ती खरं वाटायला चालू लागते आणि त्या माध्यमातूनच काही लोकांमा लोकांच्या माध्यमातून, पत्रकारांच्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून धनंजय मुंडेची बदनामी करायची आणि तो बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा डाव या ठिकाणी व्यापक प्रमाणात आखल्या जात आहे. हे महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेनं समजून घेणं काळाची गरज आहे.
धनंजय मुंडे असं एक नेतृत्व आहे की तुम्ही जर परळीच नव्हे तर पंचक्रोशीतील गावामधील लोकांना जर कुणालाही विचारलं की धनंजय मुंडे साहेबाचा मोबाईल नंबर काय, तर कुणीही माणूस सांगू शकेल. थेट उपलब्ध होणारा नेता जर कुणी महाराष्ट्रात असेल तर तो धनंजय मुंडे आहे. मग धनंजय मुंडे साहेबांनी एखाद्या व्यक्तीसोबत फोटो काढला किंवा एखाद्या व्यक्तीला बोललं की त्याचं काहीतरी भांडवल करायचं आणि धनंजय मुंडे साहेबाला सतत बदनाम करायचं, हा सर्रास प्रकार चालू झालेला आहे आणि त्या माध्यमातून धनंजय मुंडे साहेबाची बदनामी केली जात आहे. परंतु परळीतली जनता आज तसूभरसुद्धा हललेली नाही आणि ती धनंजय मुंडे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे, एकीकडे जी सभा झाली महाएल्गार सभा, त्यामध्ये धनंजय मुंडेंनी ओबीसीसाठी जी रोखठोक भूमिका घेतली, त्यानंतर कुठंतरी हे काढलं जात आहे असं देखील ओबीसींचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
संघर्ष योद्धे, लोकनेते, <clears throat> महाराष्ट्राचे बहुजनांचं नेतृत्व असणारे धनंजय मुंडे साहेबांचं व्यक्तिमत्व इतकं मोठं आहे की यांची नाहक बदनामी करून सुद्धा, साहेबांना म्हणजे खालच्या पातळीवर टीका करून सुद्धा परळीच्या लोकांचं प्रेम त्यांच्यावरचं कमी झालेलं नाही आणि परळीचे लोक त्यांच्या का पाठीशी आहेत हे यांचं पोटाचं दुखणं आहे का? आणि मला म्हणायचं इतकं साहेबांवरचे संघर्ष म्हणजे संघर्ष करून साहेबांवरती इतके हल्ले करण्यात आले, साहेबांच्या वैयक्तिक राजकीय आयुष्यात बोलले गेलेलं आहे, तरीही लोकांचं प्रेम कमी होईना म्हणून हे यांच्या पोटात दुखायले का? आणि दुसरी गोष्ट, जरांगे पाटील, जरांगे हे जे साहेबांवरती व्यक्तिगत म्हणजे राजकीय आयुष्यातून आणि जीवनातून, वैयक्तिक जीवनातून त्यांना संपवायचा प्रयत्न करत आहेत, तर असं कदाही कदापि आम्ही परळीकर होऊ देणार नाहीत. आणि परळीकर सदैव शंभर टक्के मुंडे साहेबांच्या पाठीशी आहेत. माझी सरकारला एकच विनंती की सरकारनं यामध्ये सी बी आय चौकशी का करू नये? काय अडचण आहे त्यांना सी बी आय चौकशी करायला? पहिल्यांदा ब्रेन मॅपिंग साहेब म्हणले माझी करा, जरांगेची करा, तर ब्रेन मॅपिंग मग साहेबांची बी करा, जरांगेची बी करा, आणि जे आरोपी पकडले त्यांची बी करा ना. उद्या ना दूध का दूध पाणी का पाणी उद्या ना, जे आहे ते सामान्य माणसांना बी कळेल ना. आणि शंभर टक्के मुंडे साहेबाच्या मागे जनता आहे परळीची. कुणी काही बी जरी असले येऊन बोलले तरी आम्हाला परळीकरांना फरक पडत नाही. तेवढ्याच ताकदीनं मुंडे साहेब लढते, तेवढ्याच ताकदीनं परळीकर म्हणून आम्ही साहेबांच्या सोबत आहेत. तुम्ही किती बी साहेबावर दोड दगड धोंडे मारायचा प्रयत्न करा तरी शेवटी देव साहेबांवरती फुलाच्या रूपानं त्यांना आशीर्वाद देणारच आहे.
बरं, हे जे आरोप केलाय तुम्ही धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते आहात, परळी मतदारसंघाचे धनंजय मुंडे तुमच्या आमदार आहेत, खरंच धनंजय मुंडे असा कट रचू शकतात?
अहो काय बोलायले हे आता, ह्यांना कसं आहे माहिती का, इलेक्शन लागल्या, आता इलेक्शन लागली काहीतरी काही बोलायचं. धनंजय मुंडेच्या मागं जे वंजारी समाज आहे, मराठा समाज आहे, ओबीसी सगळे जे साहेबांनी इथं मानणारे लोक आहेत, हे कसे मुंडे साहेबांच्या मागून ह्यांना गायब करायचे बघायचे, हे साहेबांच्या सोबत राहून आहेत, ही ह्यांची भूमिका आहे. पण असे ह्यांनी किती चिल्लर चाळ केले. अहो माणसं कोण आहेत हे? त्यांचेच माणसं पकडलेत ना, कोण आहेत हे लोक पकडणारे? अहो आजपर्यंत हल्ले झाले त्या टायमाला जरांगेसोबत हेच उभा होते. मग आता ह्यांना ह्यांच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया आली? महिना महिना ह्यांना दारू पाजले, दारू पाजून ह्यांच्याकडून असे कट रचून गेले, तर मग ह्यांना साध्य काय करायचं आहे? तुम्हाला दुसरं कुणी घटना म्हणून स्वतःतलं स्वतःचाच माणूस तिकडे पाठवायचं आणि मुंडे साहेबाच्या नावानं आरोड करायचं. अहो तुम्ही ते रेकॉर्डिंग दाखवाल, रेकॉर्डिंगमध्ये आहे का असं की तुम्ही मर्डर करा म्हणले साहेब किंवा तुम्हाला गाडी यासाठी देतो? शंभर जण साहेबाला मागणारे साहेब कुणाचीच म्हणजे साहेब कुणाला नाराज करीत नाहीत. फुलना फुलाची पकडी कार्यकर्त्याची मागणी असली तर पूर्ण करते साहेब. आता तुम्ही कुठल्या गोष्टी कुठं लावायला, तुम्ही तुम्हाला दुसरं काही सारखं काही सापडू नका बरं, फक्त तुम्हाला मुंडे साहेबच कसं जमालेत?
दुसरं नाही कोणी. अहो आमचं एकच खंबीर नेतृत्व आहे बीड जिल्ह्याचं, ते तुम्ही संपायला बघायलात का? अहो तुम्ही अशी किती बी हल्ले करा, मुंडे साहेबाचे कार्यकर्ते आम्ही साहेबांसोबत आहेत कंटिन्यू.
माझा तुम्हाला दुसरा प्रश्न आहे. काल सोलापूरमध्ये मनोज जरांगे यांच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं की धनंजय मुंडे यांचं मुंडे यांचं खानदानाचं बी सुद्धा आम्ही ठेवणार नाही.
त्यांची त्यांना पाहिजेच ते की सध्या ह्याच्यातून ह्या सध्या ह्या त्यांच्या आज मुंबई परतीपासून मुंबईच्या परतीपासून त्यांनी त्यांच्याकडे एक कॅमेरा फिरकत नाही, अनंतरवलीमध्ये त्यांच्याकडे माणसं जात नाहीत, तर इथे ह्यांच्या करायचं काय आता? तर ह्यांना फक्त एक माणूस दिसतो ज्या ज्यातून त्यांना फक्त पब्लिसिटी मिळणार, हे फक्त धनंजय मुंडे साहेब. मग त्यांच्यावर कोणत्या बी खातले खालच्या जाऊन पातळीची टीका करायची, टीका करून त्याच्यातून त्यांना किती साध्य किती त्यांना प्र हे भेटते प्र प्रसिद्धी ही त्यांना माहीत आहे. त्याच्यामुळे त्यांनी ते सांगतात की ह्यांचं ओबीसी हे ठेवायचं नाही ते ठेवायचं. मग तुम तुम्हाला ओबीसी ठेवायचं नाही तर मग ओबीसीत कशाला येत आहे, बरोबर आहे का? आणि त्याच्यामुळं आणखीन ते दुसरा विषय म्हणजे धनंजय मुंडे साहेबाचं नाव घेतल्याशिवाय ह्यांना जेवण बी जात नाही आणि ते त्याच्यातून त्यांना म मोठं व्हायचं आहे. मोठं होऊन का कुठल्या बी खालच्या पातळीच्या टीका करून काही करून फक्त धनंजय मुंडेचं नाव साहेबासमोर घेऊन त्यांना मोठं व्हायचं आहे.
बरं, एकीकडं इतकी धनंजय मुंडेंच्या विरोधात भूमिका घेतली जाते की धनंजय मुंडेंनी सुद्धा म्हटलं आहे की मनोज जरांगेंना वाटतं हा धनंजय मुंडे हा पृथ्वी तलावरच नसावा. त्यानंतर त्यांचे कार्यकर्ते सुद्धा धनंजय मुंडेला एकीकडे धमकी देखील म्हणता येईल की त्यांचं बी सुद्धा आम्ही ठेवणार नाही. धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता म्हणून काय वाटतं?
धनंजय मुंडेचा कार्यक्रम त्यांच्या बी त्यांना इथं परळीमध्ये त्यांना बी नाही आता ब म्हणजे बी सुद्धा त्यांना ठेवायचं नाही असं ते म्हणतायत, पण इथं बी ब्याचे झाडं किती आहेत हे त्यांना माहीत नाही आणखीन. म्हणजे एक आक्रमक भूमिका म्हणून सांगायचं म्हणलं तर त्यांच्या बी घरात त्यांचे बी राहणार नाहीत त्या त्या गोष्टीचा त्यांनी जर विचार जरी केला तरी. आणि त्यांचं बी आम्ही कसं संपवू देऊ? आम्ही एक परळीत त्यांचे कार्यकर्ता म्हणून आम्ही बसलेले आहेत ना समोर इथं.
माझा तुम्हाला एक दुसरा प्रश्न आहे. एकीकडे सर्व बघता धनंजय मुंडे बोलत असताना पत्रकार परिषदेत म्हटले की फक्त आणि फक्त धनंजय मुंडे दिसतोय आणि स सर्वांना मी एकटा जो आहे तो आवराना गेलोय का? खरंच धनंजय मुंडेंना जाणून टार्गेट केलं जातंय?
चांदा ते बांधा धनंजय मुंडे हे सर्वाभिमुख नेतृत्व आहे. धनंजय मुंडे हे उभरतं नेतृत्व असल्यामुळे त्यांना संपवण्याचा डाव हे सगळीकडून रचल्या जात आहे. आणि धनंजय मुंडेच का, यामागं कारण आहे, तुम्ही जर कुठेही गेलात, कुठल्याही गावात गेलात, त्या ठिकाणी जर साहेब उतरले तर शंभर दोनशे लोक असे एका क्षणात जमा होतात. ते अट्रॅक्शन हे लोकांना बघवत नाही. धनंजय मुंडे हे एक लोकांचं आकर्षण आहे, लोकांचं आयडॉल आहे, त्याच्यामुळं धनंजय मुंडे हे संपवायचे. आता तुम्ही बघितलं असाल विधानसभेच्या निवडणुकीला एक लाख चाळीस हजार मतानं धनंजय मुंडे साहेब निवडून आलेत. ही मताची जी संख्या आहे ती महाराष्ट्रात तीन नंबरची संख्या आहे. हीच कुठंतरी त्यांना खटकत आहे, तेव्हापासूनच हे प्रकार चालू आहेत.
त्याच्यापूर्वी धनंजय मुंडे नेते नव्हते का? धनंजय मुंडे साहेबांनी सोळा मंत्र्याचे घोटाळे काढले, त्यावेळेस धनंजय मुंडेला कुणी टार्गेट केलं नाही. धनंजय मुंडेने हजारो बहिणींचे लग्न लावले, त्यावेळेस धनंजय मुंडेला कुणी टार्गेट केलं नाही. कोविड काळामध्ये हजारो भावा बहिणीचे जीव वाचवले, त्यावेळेस कुणी टार्गेट केलं नाही. मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा देणारा एकमेव नेतृत्व आहे धनंजय मुंडे, तर तेव्हा कुणी टार्गेट केलं नाही. आजच का टार्गेट केलं जातं आहे? कधी त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर, कधी त्यांच्या कुटुंबावर, कधी त्यांच्या कार्यकर्त्यांवर, कधी त्यांच्या पक्षावर, त्यांच्या व्यक्तिगत जीवनावर हे वारंवार हल्ले करून त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यांचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. परंतु परळीची जनता त्यांच्या पाठीशी असल्यामुळं आज ते खंबीरपणानं लढत आहेत. पण हे त्यांना कुणीही डॅमेज करण्याचा प्रयत्न करत जर असेल प परंतु धनंजय मुंडे मागे हलणार नाहीत त्याला, कारण ते सत्य आहेत, ते जनतेशी नाळ जुळलेला नेता आहे, त्यामुळं ते मागे हटणार नाहीत. ते पुन्हा खंबीरपणानं या सगळ्या परिस्थितीचा सामना करणार आहेत. पण आपल्या माध्यमातून मी जरांगे पाटलांना बी आणि साहेबांना पण विनंती करतो की हे आम्ही जे गावगाड्यात राहणारे अठरा पगड जातीचे लोक आहोत, ते एकमेका आम्ही एकमेकाकडं जातीय द्वेषातून पाहत आहोत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि माणुसकी असेल, हा जातीवाद असेल, हे संपला पाहिजेत. आणि पुन्हा एकदा गावगाडा जो आहे तो गुन्ह्यागोविंदाने नांदला पाहिजे. आणि पुन्हा एकदा जे वंजारी मराठा, ओबीसी मराठा हा जो वाद निर्माण झालेला आहे त्याच्यावर पडदा पडून पुन्हा एकदा गुन्हा गोविंदानं सगळं सर्वांनी नांदलं पाहिजे. आणि हा जो ओबीसी मराठा वाद आहे तो संविधानिक मार्गाने साहेब ओबीसीचा लढा लढतील, जरांगे पाटलांनी सुद्धा मराठा समाजाचा लढा लढावा, परंतु हे व्यक्तिगत राजकारण ह्या याच्यामध्ये आणू नये अशी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या नेत्यांना माझी विनंती आहे.
आणखीन देखील धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत. तुमचं नाव काय आहे? त्याचबरोबर हे जे धनंजय मुंडेंवर आरोप होत आहे ते एक वैयक्तिक कार्यकर्ता म्हणून.
महेंद्र रोडे, धनंजय मुंडेचा कट्टर कार्यकर्ता. आज ही महाराष्ट्रात जातीवादाची द्वेषभावना पसरली, ते कुण्या कुणाला जनतेला आवडत नाही. आज इतके मुद्दे आहेत, शेतकरी इकडे त्रस्त आहे, आज कसला सण करून दिवाळीचा खाल्ला नाही त्याने. हां, आज विद्यार्थ्याचे हजारो प्रश्न आहेत. हां, आज प्रत्येकाला ह्या भावनेतून असं मित्र मित्र राहिला नाही, हे आज कुठंतरी थांबायला पाहिजे. हां, आज धनंजय मुंडेनं कधी दास जातीवाद बघितलं ना, केलं नाही कोणा कधीच. प त्या सा प्रत्येक जातीच्या लोकांचे विवाह लावलेत.
बरोबर.
इथं जयंती, आंबेडकर जयंती, संभाजीराजांची जयंती, शिवजयंती, असं स ईद मिलाप, इतके मोठे मोठे कार्यक्रम ह्या परळी शहरातच होते, इतर कोण्या गावात होत नाहीत ना कोण्या शहरात होत नाहीत. हा हा आदर्श आम्हाला धनंजय मुंडेने घालून दिलेला आहे. मग आज कुठंतरी आमचं <coughs> मन दुखवतं आहे. हे असं इतक्या लेवलची टीका करणं म्हणजे न आत्महत्या करण्यासारखीच आहे ना गोष्ट, टीका करणं म्हणजे. हां, न म्हणजे गालबोटाला असा इतक्या मोठ्या नेत्याला तुम्ही जर असं आरोप करतात बे बिनबुडाचे, हां,
म्हणजे माझा दुसरा एक प्रश्न आहे, तुम्हाला असं म्हणायचं की हे जरांगे पाटलांनी केलेल्या आरोपात काही तथ्य नाही, धनंजय मुंडेंना विनाकारण बदनाम केले जाते?
अहो विनाकारण बदनामी आहे ना दोन समाजामध्ये विनाकारण. आर साहेबांना कोणता मुद्दा मांडला आहे? आरक्षणाचा मुद्दा मांडला आहे. आरक्षणाचा मुद्दा मांडणं म्हणजे काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे घटनेचं संविधानिक पद्धतीनं घालून दिलेलं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही भांडा ना. हां, तुम्ही म्हणा ना तो मी मोठा का तू मोठा करण्यात काय मजा नाही ना. हां, साहेबांनी दोनच प्रश्न उपस्थित केले ते, बाबा तुम्ही ह्याच्यातून घ्या, हे ह्या हे ओबीसीला धक्का न लागता, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच बोलले नाही साहेब. आणि तुम्ही स्वतःलाच जर मोठं करण्यासाठी आचारसंहिता लागली की तुम्हाला हे असे सुचतात, तर हे कुठंतरी थांबा पाहिजे. कारण इथले हजारो प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला मूळ प्रश्नाला बा बगल देऊन हां त्यांच्या परिवारानं लाडके बहिणीसाठी हे मुद्दे आहेत बरं का, हे विमा त्यांच्याच परिवाराचा मुद्दा आहे. साहेबांनाच हे महाराष्ट्राच्या जनतेला मिळून दिलेली ही योजना आहेत. आणि हे कुठं असले मोठ्या मोठ्या योजना जर साहेबाच्या परिवार साहेब जर मिळून देत असतील, समाजाला आदर्श घालून देत असतील, त्या समाज त्या त्या माणसाला काय वाटत असेल, त्या नेत्याला काय वाटत असेल, म्हणून हे थांबायला पाहिजे.
तुमचं नाव काय? तुम्ही देखील धनंजय मुंडेंचे कार्यकर्ता आहात. एकीकडे तुमच्या नेत्यावर असा आरोप लावला जातो की धनंजय मुंडेंनी थेट मनोज जरांगे यांची सुपारी दिली आणि त्याचबरोबर जे काही लोक आहेत कांचन नावाचे असतील, त्याचबरोबर अमोल खुने यांना पुढे करून धनंजय मुंडे या खुनाचे मास्टर माइंड असं बोललं जातं.
रवींद्र परदेशी, माजी उपनगराध्यक्ष. माननीय धनंजय मुंडे साहेबांवर बिनबुडाचे आरोप करणारे ह्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, एक बहुजनाचं मोठं नेतृत्व माननीय धनंजय मुंडे साहेब आहेत. हे अठरा पगड जातीला सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व आहे. यासाठी यांच्या मनात खुपतंय. लोकसभा आली, विधानसभा आली, आता येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका, यासाठी निश्चितच हे कुठलंही कारण काढून माननीय धनंजय मुंडे साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. धनंजय मुंडे साहेब हे कोणत्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही नागरिकाला महाराष्ट्रातील कुणाचाही फोन आला, कुणालाही काही अडचण आली तर तत्काळ ते मदत करत असतात. तशीच मदत साहेब करत असताना ह्यांना वाटतंय की साहेबांविषयी आपण कुठलंही म्हणजे जे आरोप केला तो बिनबुडाचा आरोप केला आहे. माननीय मुंडे साहेबांनी यासाठी सांगितलं, ब्रेन मॅपिंग करा, सी बी आयची चौकशी करा, तरी दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. तरी मी सांगू इच्छितो की आपण मुंडे साहेबांना असं बदनाम करू नका. मुंडे साहेब एक महाराष्ट्रातलं एक चांगलं नेतृत्व आहे. या नेतृत्वासाठी आपण सर्व येथील जनता मुंडे साहेबांच्या मागं आहे, हे आपल्याला कुठंतरी खुपतंय, त्यामुळे आपण मुंडे साहेबांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी मी आपल्या ह्या झालेल्या घटनेला साहेबांच्यावर जे आरोप केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो.
तुम्ही देखील या ठिकाणी आहात. काल जरांगे पाटलांच्या एका कार्यकर्त्यानं म्हटलं की धनंजय मुंडेंचं बी सुद्धा आम्ही खानदानाचं ठेवणार नाहीत असं जरांगेंच्या कार्यकर्त्यांनी म्हटलं. यावर आता मुंडेंच्या कार्यकर्त्याच काय मत आहे?
जो व्यक्ती दोन हजार बहिणींचं कन्यादान करतो, दोन हजार बहिणीचे लग्न लावून देऊ शकतो, त्या भै मा माणसाच्या मागं, त्या नेत्याच्या मागं हजारो लोकांचा आशीर्वाद असणाऱ्या अशा माणसाला एक माणूस व्यक्ती बिनबुडाचं बिन बियाचं करतो म्हणतो, त्या माणसाला कोण काय म्हणू शकतो? हा जो व्यक्ती रातना दिवस काम करतो, ऑक्सिजनमध्ये असतो, कोणत्या दुःखासुखात असतो, कुणालाही मदत करतो, कोणालाही कसल्याही मदतीला धावून जातो, त्या व्यक्तीच्या नावावर असे बदनाम करणाऱ्या लोकांना काय म्हणावे आपण? पाटील आहेत ते, पाटलासारखं त्यांनी राहावं. पाटील कशाला म्हणतात? आणि ह्यांना पाटील की भोग भोगताच येत नाही तर त्यांना पाटील कोण मानणार? आणि अशा माणसाला जर आपण अशा एखाद्या व्यक्तीनं, जो माणूस सुखादुखात असतो, जो माणूस हर एकाच्या मदतीला धावून जातो, अशा माणसाला जो बिनबिया बिनबियाचं ठेवतो म्हणतो, अशा माणसाला कोण काय बोलणार? आणि ते आप त्यांनी त्यांच्या लायकीने राहावं. पाटील म्हणजे खूप मोठी लायकी आहे, पाटलाने पाटलासारखं राहावं, एवढंच माझं बोलणं आहे, दुसरं काहीही नाही.
तुम्ही देखील आहात, तुमचं नाव काय? त्याचबरोबर धनंजय मुंडेंवर जो आरोप केला, खरंच धनंजय मुंडे तुमचे आमदार आहेत, धनंजय मुंडे असा कट रचू शकतात का?
धनंजय मुंडे आमचे खरंच आमदार आहेत आणि हे कट धनंजय मुंडे साहेबांनी रचलेला नाही. आरोपी जर धरला किंवा चोर बी धरला किंवा साधा सुद्धा बी आरोपी धरला तर पोलीस स्टेशनला उलटं लोंबकळून मारतात. हे आरोपी बिंदास हसत खेळत बोलायला आहेत, या न्यूजवर टी व्हीवर क्लिअर दाखवायला हे आरोप आहे का? बिनबुडाचे आरोप आहेत. पाटलांनी महाराष्ट्रानं पाटलाला निवडून दिलेलं आहे. जरांगे पाटील शिवाजी महाराजाच्या नंतर त्यांचं खालचं थोडं दिलेलं आहे, तर त्यांनी तसंच राहावं. आमदारावर बिनबुडाचे आरोप द्यावं, खासदारावर बिनबुडाचे आरोप, असे बिनबुडाचे आरोप करू नये ही आमची अपेक्षा आहे.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे आता पुढे या. हे जे प्रकरण झालं यामधून कुठेतरी आणखीनही दोन जातीमध्ये तेढ निर्माण होतोय.
शंभर टक्के. आता हे जर असंच बोलत गेले तर ते राहणारच आहे. उलट आता पाटलांनी काय करावं, जरांगेंनी शांततेचा संदेश द्यावा दोन्ही समाजामध्ये. एकीकडून ते बोलायलेत काय की बाबा सगळ्यांनी शांत राहा, मराठा समाजाने शांत राहावे. आता तुम्ही असं बी म्हणालात आणि पुन्हा लगेच तुम्ही म्हणालात तुमच्यावर ही बार येईल, तुम्ही काय करणार, आता आमच्या मागं राहा, तुमच्यावर उद्या आम्ही झाल्यास आम्ही हसतच राहू का? म्हणजे दुटप्पी भूमिका येईलेत ना, ही अशी दुटप्पी भूमिका त्यांनी घेऊ नये, एवढीच आमची त्यांना विनंती आहे. आता आम्ही बी धनंजय मुंडे साहेबाचे भक्त, साहेबाचे कार्यकर्ते शांत राहणार नाहीत. मग हे उगा असं करायचं नसेल त्यांना महाराष्ट्रामध्ये जर जातीय समखोल त्यांना जर समतोल ठेवायचा असेल तर त्यांनी आता शांततेनं राहावं. तुम्ही तुमचं आंदोलन करा ना, तुम्ही तुमच्या पद्धतीनं मागा आरक्षण. आता साहेब म्हणले तसं ई डब्ल्यू एसमधून घ्या ना, तुम्हाला ओबीसीमधून यायचं आहे. मग साहेबांना तुम्हाला चॅलेंज दिलं ना, या तुम्ही जागा निवडा, तुमचे मुद्दे घेऊन या. साहेब म्हणले समोरासमोर होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या, खरंच महाराष्ट्राला दिसून जाईल काय ते विषय.
बरं, वंजारी समाजाचं एक इकडं असं म्हणणं आहे की जाणून बुजून आमच्याच नेत्याला टार्गेट केलं जातं महाराष्ट्रातून, आमच्याच जातीला.
अहो वंजारी समाजासहित इतर ओबीसी समाज आमच्यासारखे आहेत ना, सर्व ओबीसी समाज वाटायला ना मुंडे साहेबाला टार्गेट करायला आहेत, भुजबळ साहेबाला टार्गेट करायला आहेत. का म्हणून तुम्हाला दोघं चौघं सोडता, दुसरे नाहीत का कोण दिसायलेले? अहो जे खरंच मागणी ना ओबीसीच्या पाठीशी साहेब खंबीर आहे, ओबीसीचं आरक्षण घेऊन आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्ही मागा, तुम्हाला दहा टक्के दिलं ना आरक्षण, ते टिकून आहे ना, सरकारने दिलं दहा टक्के आरक्षण टिकून आहे, त्याच्यातून घ्या ना तुम्ही. नाही अजून तुम्हाला तो दुसऱ्या लोकसभेतून कसं घ्यायचं ते घ्या, पण या ओबीसीमध्ये घुसू नका, एवढंच आमचं साहेबांचं म्हणणं आहे.
ओबीसी मध्ये घुसण्याचं कारण राजकीय आरक्षण असं आहे म्हणायचं.
अहो राजकीय आरक्षणच घ्यायचं ना. उद्या असाला आमच्या सामान आता नगरपालिका लागली, आता आमच्यासारखा ओबीसीचा कार्यकर्ता जर आम्ही ओबीसीमधून इथून इच्छा निवड व्यक्त केली आणि आता यांना ओबीसीचं आरक्षण दिलं तर आम्ही आमच्यासारखे बसले पडले ना बाजूला, उद्या हेच आहेत मग ओबीसीमधून बी, म्हणजे ओपनमधून बी हेच आणि ओबीसीमधून बी हेच. मग इथं आमच्यासारख्या साडेतीनशे पोट जमाती इथं, मग ह्यांचं संपवायचं का आहे ती बी? तुम्ही मागा ना, शैक्षणिक मागा, आमचा विरोध नाही तुम्हाला. तुम्हाला राजकीयच का पाहिजे? बरं तुम्ही भूमिका जाहीर करा, राजकीय नाही पाहिजे, चला आमचा सगळ्याचा पाठिंबा तुम्हाला, करा बरं भूमिका, करावं जरांगेने ही भूमिका स्पष्ट.
मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे परळीतले जे कार्यकर्ते होते, जे मनोज जरांगे पाटलांनी आरोप लावला होता की धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येची सुपारी दिली आहे, तो कट कारस्थान देखील रचण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आरोपींसोबत धनंजय मुंडे यांच्या कॉल रेकॉर्डिंग देखील असल्याचं सांगितलं जातं आहे. या ठिकाणी मी परळीमधून ग्राउंड रिपोर्ट केलेला आहे. या ठिकाणी जे कार्यकर्ते सांगतात की ज्यावेळेस धनंजय मुंडे यांनी कोविडच्या काळामध्ये हजारो जणांचे प्राण वाचवले, त्याचबरोबर हजारो बहिणींचे लग्न करून दिले, मराठा आरक्षणाची मागणी सुरुवातीला धनंजय मुंडे यांनी मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिला, त्यावेळेस धनंजय मुंडेंना टार्गेट केलं का का केलं नाही, त्यामुळे आता का टार्गेट केलं जातं असा देखील परळीमधील कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेला आहे. कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.